मधून उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एकत्र गेले त्यामुळे बऱ्याच चर्चांना उदाहरण लिफ्ट मध्ये काय एकत्र आल्यामुळे काय तुम्हाला काय वाटतंय का काय कोणी लिफ्ट मागितली तरी ते सहाव्या मजल्यापर्यंत ती लिफ्ट काय पोहोचू शकणार नाही ना। आणि दोन हजार दोन वर्षापूर्वी त्यांनी लिफ्ट शिफ्ट केल्यामुळे काँग्रेसच्या लिफ्टमध्ये गेल्यामुळे आम्ही जनतेच्या लिफ्टमध्ये आलो महाराष्ट्रातल्या जनतेला जी आवश्यक त्यांच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलं सांगण्याचा सा उद्देश त्यामुळे काही लोक बोलत आहेत काही लोक वेगळा आनंद साजरा करत आहेत काही पेढे वाटत आहेत नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणून आनंद आहे चांगला आहे म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या दोनशे चाळीस जागा आल्या एनडी आल्यांच्या सगळ्यांच्या मिळून पण तेवढ्या आल्या नाही आणि मोदी पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणून एक आनंदाने पेढे वाटणारे पाहतोय आपण काही लोक असे छाती फुगून येणारे पाहतोय म्हणजे एक म्हणतो आपण गिरे तो भी टांग उपर अरे पराभव केला तुम्हाला तुमचं या जनतेने देशातल्या मोदीजींना पुन्हा तुम्ही एवढं खोटं नरेटिव्ह खोट्या बातम्या पसरवून संविधान बदलणार आरक्षण जाणार एक भीतीचं वातावरण निर्माण करूनसुद्धा या देशातल्या जनतेने नरेंद्र मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवलं याचा आनंद विरोधक साजरा करतात याचा आम्हाला आनंद आहे

त्याला काय म्हणतो आपण हा महाविकास हे तर येणार काळ ठरवेल शेवटी हे जनतेच्या हातात असत जनता जनार्दन हे ठरवत असत त्यामुळे हा तर आमचा हे अधिवेशन निर्धाराचा आणि निश्चयाचा आहे दोन वर्षात जे केलेले आमच्या सरकारने कामगिरी आहे त्या कामगिरीच्या जोरावर पुन्हा सरकार महायुतीचं आणण्याचं आमचं निश्चयाच आहे अधिवेशन बाई महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल याच्यावर चर्चा सुरू झाली संजय राऊत म्हणतात की मुख्यमंत्री पदाचा चेहरा असायला पाहिजे जयंत पटेल म्हणत आहेत त्यांच्यावर वाद सुरू झालेत मुख्यमंत्री पदाचा चेहरा असायला पाहिजे असं संजय राऊत म्हणतात पण काँग्रेसचे नेते म्हणतात की आम्ही मोठे भाऊ आहेत महाराष्ट्रामध्ये मोठे भाऊ छोटे भाऊ ते त्यांच्यातला तुम्ही त्यांना विचारा ना आता आमचं महायुतीचं आमचं काम चालू आहे अजित पवार गट कुठे नाराज आहे असं वाटतं का महायुती मजबूतीने काम करते आहे महायुती गेल्या दोन वर्षामध्ये घेतलेले निर्णय तुमच्या समोर आहेत आज शेतकऱ्यांसाठी आम्ही काय केलं असं म्हणाले शेतकऱ्यांसाठी त्यांनी जी कर्जमाफी जाहीर केली होती जे रेग्युलर कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये इन्सेंटिव्ह द्यायचं दिले का त्यांनी ते आम्ही दिले ते आम्ही एका क्लिकवर शेतकऱ्यांच्या खात्यात पन्नास हजार रुपये जमा केले मग कोणी फसवलं शेतकऱ्यांना शेताच्या बांधावर जाणारे लोक आम्ही आहोत त्यांच्याशी संवाद साधणारं महायुती सरकार आहे आता ते बांद्रा ते शा बांधा कधी पाहिलंय का कसं शेतकऱ्याचं दुःख कळेल त्याला शेतावर जावं लागतं चिकल तुडवावं लागतो इरशाळवाडी सारख्या ठिकाणी जावं लागतं फील्डवर जावं लागतं घरी बसून सगळ्या गोष्टी समजत नाहीत वर्क फ्रॉम होम चालत नाही इथे डायरेक्ट फिल्ड वर काम करावं लागतं हा बोला पंचा पंचतारांकित शेती मग ते लंडन लंडन मधल्या पंचतारांकित हॉटेल पेक्षा पंचतारांकित शेती केव्हा बरी की नाही बरी ना का शेतकऱ्यांनी चांगलं पंचतारांकित शेती करू नये का शेतकऱ्यांनी चांगली नगदी पिकं घेऊ नयेत का स्ट्रॉबेरी लावू नये का ड्रॅगन फ्रूट लावू नये का आणि काय आणि काय म्हणाले आमाशा त्यांच्या त्यांच्या डोक्यात पौर्णिमा ते काय लिंबू मिरच्या वाले तुमच्या शेतातली फळ बिलकुल पाठवणार माझ्याकडे सर्व प्रकारची फळं आहेत चेहरे पाहिजे झाली जाते विरोधकांकडून फक्त त्याच्या भिंतींवर एकंदरीत बघा मी पुणे आयुक्तांना सांगितलेलं आहे हे जे काही आपले तरुण पिढी हे ड्रगच्या नशेने बर्बाद करणारे कोणी असू द्या शेवटी ती आमचीच मुलं आहेत त्यांच्या आई वडिलांची काय मानसिकता असेल आणि म्हणून पुणे आयुक्तांना सांगितलंय पब असू द्या हॉटेल असू द्या शाळा कॉलेजच्या बाजूला दुकानं असू द्या टपऱ्या असू द्या जे का असेल ज्यामध्ये से रिलेटेड ज्या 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 वास्तू असतील जी जी स्ट्रक्चर असतील ती मुळात उकडून टाका बुलडोजर चालवा आणि पेडलर पासून मेन सप्लायर पर्यंत त्यांची पाळं मुळं खनून काढा आणि यांना जेरबंद करा अशा प्रकारचा महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये देखील मुंबई पोलिसांनी जवळपास चार हजार कोटीचे ड्रग्ज पकडले होते तेराशे बांधकाम त्यांनी तोडलेली आणि ही कारवाई फक्त मुंबई ठाण्यात नाही पुण्यात नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये जिथे जिथे ड्रग्सचे अड्डे आहेत जिथे जिथे ड्रग्जची विक्री होतीये जिथे जिथे ही तरुणाईला त्याचा ती ही सगळी नासवत आहेत तरुणात एक तरुण पिढी जी बर्बाद करण्याचं काम जे लोक करत आहेत त्यांना सोडलं जाणार नाही त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल त्यांना मुळा सकट उकडून टाकलं जाईल मुख्यमंत्री म्हणजे अरे बाबा लाडका भाऊ आता मी एकच सांगतो आम्ही तर लाडकी बहीण आमची लाड़ाचे लेख लाडकी तर केलंच आम्ही लाडकी बहीण पण करू लाडका भाऊ पण करू पण बोलणाऱ्यांचे भाऊ कुठे आहेत कुठे आहेत भाऊ त्यांनी तर विचार करावा आत्मपरीक्षण करावं का सगळे भाऊ गेले आम्ही तर सगळ्या भावांचा पण विचार करणार बहिणींचा पण करणार ते तुम्हाला कर कळेलच

देखेल है। ये देखेल है। मनुन ही मुलं देखील कुणाच्या तरी आई वडिलांची मुलं आहेत हे देखील आपल्यासारखेच आहेत म्हणून कुणालाही रस्त्यावर कुणालाही चिरडण्याचा अधिकार नाही आणि म्हणून त्या प्रकरणामध्ये आपण किती मुळापर्यंत खोलपर्यंत गेलो आहे तुम्हाला माहीत आहे अशी माहिती मिळते मुंडे का मुख्यमंत्री म्हणून आणि संदीपान भुमरे यांनी अद्याप मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला नाही बाबा असं का संदीपान यांनी राजीनामा दिलेला आहे किस तरीके से राज्य में कार्रवाई हो रही है और कहाँ कहाँ के आप जो बार है उन पर आप कार्रवाई कर रहे हैं और क्या रिपोर्ट आपको मिली खासकर ये भी उद्धव ठाकरे ने कहा की पुणे के जो आयुक्त है उनको आप निलंबित कर रहे हैं क्यों वो कार्रवाई कर रहे हैं करके मतलब जो कार्रवाई जो क्या उनको ये वा वाजे जैसा अधिकारी चाहिए क्या जो उद्योगपति के नीचे बम रखने वाला अधिकारी चाहिए अरे भैया जो काम कर रहे हैं पुणे के कमिश्नर आज उन्होंने गुंडागर्दी वहां खत्म कर दी है वहां पर ड्रग जो बेच रहे मैंने उनको कहा है ड्रग्स बेचने वाले होटल हो कॉलेज के बाजू में जो भी स्ट्रक्चर हो जो भी है उसको जैसी भी पोकलैंड बुलडोजर लगा के तोड़ दो जड़ से उखाड़ के फेंक दो उसकी कार्रवाई शुरू है जो ड्रग्स बेचने वाले है पेडलर हो या मेन सप्लायर हो वहां तक पहुंचो उसको जेल में डाल दो और ये पूरी कार्रवाई आज पुणे में शुरू है मैं पुलिस को पुलिस कमिश्नर को उनका उनको धन्यवाद दूंगा कि वो जो कार्रवाई कर रहे हैं वो लगातार जब तक पूरा पूना ड्रग फ्री नहीं होता है तब तक उनकी कार्रवाई चालू रहेगी और राज्य में राज्य में भी सिर्फ मुंबई नहीं ठाणे नहीं पुणे नहीं राज्य में जहाँ जहाँ ड्रग की बिक्री हो रही है ड्रग से हमारे जो युवा पीढ़ी है उसको बर्बाद किया जा रहा है जो बर्बाद करेंगे उनको ये सरकार नहीं छोड़ेगी जहाँ जहाँ उनके अड्डे हैं पूरे उद्वस्त किए जाएंगे तोड़े जाएंगे और उनको जेल के सलाखों के पीछे डाल दिया जाएगा कि जिस तरह संजय राउत दिल्ली में बैठ के कहते हैं कि चेहरा मुख्यमंत्री का उद्धव ठाकरे होना चाहिए और दूसरी ओर हम जयंत पाटिल को देखते हैं वो कहते हैं इस की बातें आघाड़ी अब से नहीं होनी चाहिए क्या समन्वय का अभाव है दूसरी ओर संजय राउत का क्या प्रेशर है शिवसेना का महाविकास आघाड़ी अरे भाई चेहरा किसका चाहिए उसका चाहिए उसका चाहिए, उसका चाहिए। उनको पूछो ना हमको क्या पूछते हैं हम तो इधर विकास का चेहरा लेके जा रहे हैं आगे डेवलपमेंट का चेहरा लेके जा रहे हैं ये राज्य जो है हमारे पास डेवलपमेंट का एजेंडा है और विकास का एजेंडा है आज कुछ लोग पेड़ा बांट रहे थे मैंने देखा पेड़ा बांट रहे कौन से खुशी में हारने के खुशी में अरे यार मोदी जी तो तीसरी बार प्रधानमंत्री बन गए ये जंग जंग पछाड़े मोदी हटाओ मोदी हटाओ मोदी हटाओ हटाने वाले हट गए मोदी जी बैठ गए और अभी उनके खुशी में पेड़े बांट रहे नाना पटोले की हार में जिन जो हार गए वो पेड़े बांट रहे हैं एक चेहरे पे अभी सुनो चेहरे की चेहरे की चेहरे की बात करते हो कई लोग एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हैं वो एक गाना है ना वैसे चेहरे उनके पास अभी उनके सही चेहरे अगले दो तीन महीने में लोक जनता तो बराबर खींच और असली चेहरे उनके जनता के सामने आएंगे ये लोकसभा के चुनाव में फेक नरेटिव झूठा ये सब प्रचार प्रसार किया संविधान बदलेंगे आरक्षण जाएंगे जाएगा लोगों को डरा धमका के वोट लिए ये ये परमानेंट नहीं है वो खुशी में मस्तिया कर रहे अच्छी बात है लेकिन आने वाले विधानसभा चुनाव में मैं आपको दावे के साथ कहता हूँ कि लोगों को पता चल चुका है काम करने वाली सरकार कौन है झूठे वादे देने वाली सरकार कौन थी और झूठे फैला जो अफवाहें फैलाने वाले कौन थे आल्यामुळे काय तुम्हाला काय वाटतंय काय कोणी लिफ्ट मागितली तरी ते सहाव्या मधल्यापर्यंत लिफ्ट काय पोचू शकणार दो नाही दोन हजार दोन वर्षापूर्वी त्यांनी लिफ्ट शिफ्ट केल्यामुळे काँग्रेसच्या लिफ्ट मध्ये केल्यामुळे आम्ही जनतेच्या लिफ्ट मध्ये आलो महाराष्ट्रातल्या जनतेला जी आवश्य त्यांच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलं सांगण्याचा सा उद्देश त्यामुळे काही लोक बोलत आहेत काही लोक वेगळा आनंद साजरा करत आहेत काही पेढे वाटत आहेत नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणून आनंद आहे चांगला आहे म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या दोनशे चाळीस जागा आल्या ले। डी आल्यांच्या सगळ्यांच्या मिळून पण तेवढ्या आल्या नाही आणि मोदीजी पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणून एक आनंदाने पेढे वाटणारे पाहतोय आपण काही लोक असे छाती फुगून येणारे पाहतोय म्हणजे एक म्हणतो आपण गिरे तो बी टांग उपर अरे पराभव केला तुम्हाला तुमचं या जनतेने देशातल्या मोदीजींना पुन्हा तुम्ही एवढं खोटं नरेटिव्ह खोट्या बातम्या पसरवून संविधान बदलणार आरक्षण जाणार एक भीतीचं वातावरण निर्माण करून सुद्धा या देशातल्या जनतेने नरेंद्र मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवलं याचा आनंद विरोधक साजरा करतात याचा आम्हाला आनंद आहे लिकेजचं काय केंद्रातलं आणि राज्याचं सरकार केली मग ते अडीच वर्ष सिकेज होते का सिक मध्ये गेलेले अडीच वर्ष अडीच अडीच वर्षामध्ये आडि, वर्षा अगदी काय म्हणतो त्याला आपण सिकात गेलेले काय हा त्याला काय म्हणतो आपण हा म्हणजे हा निरोप कोण कोणाला देईल हे तर येणारं काळ ठरवेल शेवटी हे जनतेच्या हातात असत जनता जनार्दन हे ठरवत असत त्यामुळे हा तर आमचा हे अधिवेशन निर्धाराचा आणि निश्चयाचा आहे दोन वर्षात जे केलेले आमच्या सरकारने कामगिरी आहे त्या कामगिरीच्या जोरावर पुन्हा सरकार महायुतीचं आणण्याचं आमचं निश्चयाचं आहे अधिवेशन महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल त्याच्यावर चर्चा सुरू झाली संजय राऊत म्हणतात की मुख्यमंत्री पदाचा चेहरा असायला पाहिजे जयंत पाटील म्हणतात आहेत त्यांच्यावर वाद सुरू झाले का बाकी मुख्यमंत्री पदाचा चेहरा असायला पाहिजे असं संजय राऊत म्हणतात पण काँग्रेसचे नेते म्हणतात की आम्ही मोठे भाऊ आहे महाराष्ट्रामध्ये मोठे भाऊ छोटे भाऊ ते त्यांच्यातला तुम्ही त्यांना विचारा ना आता आमचं महायुतीचं आमचं काम चालू आहे अजित पवार गट कुठे नाराज आहे असं वाटतं का महायुती मजबूतीने काम करते आहे महायुती गेल्या दोन वर्षामध्ये घेतलेले निर्णय तुमच्या समोर आहेत आज शेतकऱ्यांसाठी आम्ही काय केलं असं म्हणाले शेतकऱ्यांसाठी त्यांनी जी कर्जमाफी मा जाहीर केली होती जे रेग्युलर कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये इन्सेंटिव्ह द्यायचं दिले का त्यांनी ते आम्ही दिले ते आम्ही एका क्लिकवर शेतकऱ्यांच्या खात्यात पन्नास हजार रुपये जमा केले मग कोणा कोणी फसवलं शेतकऱ्यांना शेताच्या जा बांधावर जाणारे लोक आम्ही आहोत त्यांच्याशी संवाद साधणारं महायुती सरकार आहे आता ते बांद्रा ते बांधा कधी पाहिलंय का कसं शेतकऱ्याचं दुःख कळेल त्याला शेतावर जावं लागतं चिकल तुडवावं लागतो इरसाळवाडी सारख्या ठिकाणी जावं लागतं फील्डवर वर जावं लागतं घरी बसून सगळ्या गोष्टी समजत नाहीत वर्क फ्रॉम होम चालत नाही इथे डायरेक्ट फील्डवर काम करावं लागतं हा बोला ना पंच पंचतारांकित शेती मग ते लंडन लंडन मधल्या पंचतारांकित हॉटेल पेक्षा पंचतारांकित शेती केव्हाही बरी की नाही बरी ना का शेतकऱ्यांनी चांगलं पंचतारांकित शेती करू नये का शेतकऱ्यांनी चांगली नगदी पिकं घेऊ नयेत का स्ट्रॉबेरी लावू नये का का ड्रॅगन फ्रूट लावू नये का आणि काय आणि काय म्हणाले आम्हाला त्यांच्या डोक्यात पौर्णिमा ते काय लिंबू मिरच्या वाले शेत बिलकुल पाठवण्या माझ्याकडे सर्व प्रकारची फळं आहेत चे पाहिली पुण्याची कारवाई झाली जाते विरोधकांकडून की पब नाही तोडले गेले फक्त त्याच्या भिंतींवर एकंदरीत बघा मी पुणे आयुक्तांना सांगितलेलं आहे हे जे काही आपले तरुण पिढी आहे हे ड्रगच्या नशेने बर्बाद करणारे कोणी असू द्या शेवटी ती आमचीच मुलं आहेत त्यांच्या आई वडिलांची काय मानसिकता असेल आणि म्हणून पुणे आयुक्तांना सांगितलंय पब असू द्या हॉटेल असू द्या शाळा कॉलेजच्या बाजूला दुकानं असू द्या टपऱ्या असू द्या जे का असेल ज्यामध्ये से रिलेटेड ज्या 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 वास्तू असतील जी जी स्ट्रक्चर असतील ती मुळात सकट उकडून टाका बुलडोजर चालवा आणि पेडलर पासून मेन सप्लायरपर्यंत त्यांची पाळं मुळं खणून काढा आणि यांना बंद करा अशा प्रकारचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये देखील मुंबई पोलिसांनी जवळपास चार हजार कोटीचे ड्रग्ज पकडले होते तेराशे बांधकामं त्यांनी तोडलेली आणि ही कारवाई फक्त मुंबई ठाण्यात नाही पुण्यात नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये जिथे जिथे ड्रग्सचे अड्डे आहेत जिथे जिथे ड्रग्जची विक्री होती आहे जिथे जिथे ही तरुणाईला त्याचा ती ही सगळी नासवत तरुणात एक तरुण पिढी जी बरबाद करण्याचं काम जे लोक करत आहेत त्यांना सोडलं जाणार नाही त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल त्यांना मुळा सकट उकडून टाकलं जाईल लाडका भाऊ योजना पण मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना अरे बाबा लाडका भाऊ आता मी एकच सांगतो आम्ही तर लाडकी बहीण आमची लाडाचे लेख लाडकी तर केलंच आम्ही लाडकी बहीण पण करू लाडका भाऊ पण करू पण बोलणाऱ्यांचे भाऊ कुठे आहेत कुठे आहेत भाऊ त्यांनी तर विचार करावा आत्मपरीक्षण करावं का सगळे भाऊ गेले आम्ही तर सगळ्या भावांचा पण विचार करणार बहिणींचा पण करणार ते तुम्हाला कळेलच

जी मुलगी आणि मुलगा त्याच्यामध्ये हिट अँड रन मध्ये मृत्युमुखी पडले ती मुलं देखील कुणाच्या तरी आई वडिलांची मुलं आहेत ते देखील आपल्यासारखेच आहेत म्हणून कुणालाही रस्त्यावर कुणालाही चिरडण्याचा अधिकार नाही आणि म्हणून त्या प्रकरणामध्ये आपण किती मुळापर्यंत खोलपर्यंत गेलो आहे तुम्हाला माहित आहे मंत्रिमंडळाची पाहायला अशी माहिती मिळते मुंडे तुमच्या मंत्रिमंडळात दिसतील का मुख्यमंत्री म्हणून आणि संदीपान भुमरे यांनी मंत्री मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला अरे बाबा असं काही असा संदीपान भुमरे यांनी राजीनामा दिलेला आहे किस तरीके से राज्य में कार्रवाई हो रही है और कहाँ कहाँ पे आप लीगल जो बार है उन पर आप कार्रवाई कर रहे हैं और क्या रिपोर्ट आपको मिली खासकर ये भी उद्धव ठाकरे ने कहा की पुणे के जो आयुक्त है उनको आप निलंबित कर रहे हैं क्यों वो कार्रवाई कर रहे हैं करके मतलब जो कार्रवाई जो क्या उनको ये वाजे जैसा अधिकारी चाहिए क्या जो उद्योगपति के नीचे बम रखने वाला अधिकारी चाहिए अरे भैया जो काम कर रहे हैं पुणे के कमिश्नर आज उन्होंने गुंडागर्दी वहां खत्म कर दी है वहां पर ड्रग जो बेच रहे मैंने उनको कहा है कि ड्रग्स बेचने वाले होटल हो कॉलेज के बाजू में जो भी स्ट्रक्चर हो जो भी है उसको जैसी भी पोकलेंट बुलडोजर लगा के तोड़ दो जड़ से उखाड़ के फेंक दो उसकी कार्रवाई शुरू है जो ड्रग्स बेचने वाले हैं पेडलर हो या मेन सप्लायर हो वहाँ तक पहुँचो उसको जेल में डाल दो और ये पूरी कार्रवाई आज पुणे में शुरू है मैं पुलिस को पुलिस कमिश्नर को उनका उनको धन्यवाद दूंगा कि वो जो कार्रवाई कर रहे हैं वो लगातार जब तक पूरा पूना ड्रग फ्री नहीं होता है तब तक उनकी कार्रवाई चालू रहेगी और राज्य में राज्य में भी सिर्फ मुंबई नहीं ठाणे नहीं पुणे नहीं राज्य में जहाँ जहाँ ड्रग की बिक्री हो रही है ड्रग से हमारे जो युवा पीढ़ी है उसको बर्बाद किया जा रहा है जो बर्बाद करेंगे उनको ये सरकार नहीं छोड़ेगी जहाँ जहाँ उनके अड्डे हैं पूरे उद्वस्त किए जाएंगे तोड़े जाएंगे और उनको जेल के सलाखों के पीछे डाल दिया जाएगा की जिस तरह के संजय राउत दिल्ली में बैठ के कहते हैं कि चेहरा मुख्यमंत्री का उद्धव ठाकरे होना चाहिए और दूसरी ओर हम पाटिल को वो कहते हैं कि इस तरह की बातें महाविकास आड़ी अब ही नहीं होनी चाहिए क्या समन्वय का अभाव है दूसरी ओर संजय राउत का क्या प्रेशर है शिवसेना का महाविकास आघाड़ी अरे भाई चेहरा किसका चाहिए उसका चाहिए उसका चाहिए उनको पूछो ना हमको क्या पूछते हैं हम तो इधर विकास का चेहरा लेके जा रहे हैं आगे डेवलपमेंट का चेहरा लेके जा रहे हैं ये राज्य जो है हमारे पास डेवलपमेंट का एजेंडा है और विकास का एजेंडा है आज कुछ लोग पेड़ा बांट रहे थे मैंने देखा पेड़ा बांट रहे कौन से खुशी में हारने के खुशी में अरे यार मोदी जी तो तीसरी बार प्रधानमंत्री बन गए ये जंग जंग पछाड़े मोदी हटाओ मोदी हटाओ मोदी हटाओ हटाने वाले हट गए मोदी जी बैठ गए और अभी उनके खुशी में पेड़े बांट रहे है नाना पटोले की हार में जिन जो हार गए वो पेड़े बांट रहे क्या है? नाना एक चेहरे पे अभी सुनो चेहरे की चेहरे की चेहरे की बात करते हो कई लोग एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हैं वो एक गाना है ना वैसे चेहरे उनके पास अभी उनके सही चेहरे अगले दो तीन महीने में जनता बराबर खींच और असली चेहरे उनके जनता के सामने आएंगे ये लोकसभा के चुनाव में फेक नैरेटिव झूठा ये सब प्रचार प्रसार किया संविधान बदलेंगे आरक्षण जाएंगे जाएगा लोगों को डरा धमका के वोट लिए ये, ये परमानेंट नहीं है वो खुशी में मस्तिया कर रहे अच्छी बात है लेकिन आने वाले विधानसभा चुनाव में मैं आपको दावे के साथ कहता हूँ कि लोगों को पता चल चुका है काम करने वाली सरकार कौन है झूठे वादे देने वाली सरकार कौन थी और झूठे फैला जो अफवाहें फैलाने वाले कौन थी